नमस्कार मित्रांनो, welcome to Sunita Latne vlogs. आज आपण बनवणार आहोत चिकनची भाजी एका नवीन आणि वेगळ्या पद्धतीने. इथे आपण चिकन घेतलेलं आहे, त्याला कोथिंबीर, अद्रक व लसूणनी मॅरिनेट केलेलं आहे. आता ते पाच मिनटं ठेवलं होतं मी. आणि इथे मी लाल तिखट घालते, धना पावडर घालते, काळ काळा मसाला घालणार आहे, कांदा लसूण मसाला व हळद घालणार आहे थोडी. इथे मी कलर घेतला आहे आणि कलर तो मी नंतर टाकते. तर इथे मी घेतला आहे सुहानाचा मटन मसाला, जो दर गोष्टीला चव चव आणणारा हा मसाला आपण घालून घेणार आहोत. आता मीठ पण घालणार आहोत. आणि हे मी ना ह्याच्यात थोडं तेल घातलं आणि ते मिक्स केलं आहे, सर्व ह्याला लावलं आहे, कारण की तो तसं निघत नव्हतं. तुम्ही पाण्याचा यूज केला हा केला तरीही चालेल. आणि अशाच प्रकारची एक रेसिपी आपल्या चॅनलवर अगोदर पण आलेली आहे, पण ही मी माझ्या स्टाईलनी केली ती मम्मीनी मम्मीच्या स्टाईलनी केली ती. ह्याच्यात लेस थिंग्स लागतात आणि मसाले तुमच्याकडे जे असतील नसतील ते तुम्ही टाकले तरीही चालतील. तर इथे मी एक कढई घेतली आहे. कढईमध्ये सारण साधारणतः मी दोन ते दी दोन ते तीन पळी तेल घालणार आहे, तुम्हीही घाला. आणि असं बारीक चॉप केलेला कांदा घालणार आहो. स्क्वेअर नको आहे आपल्याला, असा उभा क कांदा चॉप केलेला घालून घेणार आहो. चांगला मोकळा करून टाका. आणि या रेसिपीला दहा दहा वेळा मिक्स करायचीही गरज नाही. आणि जे असतील नसतील ते खडे मसाले तुम्ही ह्याच्यात घाला. माझ्याकडे जे होते मी ते टाकले. आता मॅरिनेट केलेलं चिकन आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत आणि सगळीकडं स्प्रेड करून घ्यायचं आहे, कारण की ही अगोदर कांदा कांदा भाजेल मग आपलं हे भाजेल. आणि मी तर टोमॅटो पण केलेला आहे, पण तो नंतर ठ टाकायचा आहे, कारण की टोमॅटो लगेच विरग बनतो. आता हे आपण झाकण ठेवून होऊ देऊया. आणि इथे बघू शकतो किती मस्त भाजी झाली आहे. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.